आपले नातेवाईक आपल्या मागे लागतात, ते आपल्या जीवावर उठतात किंवा ज्या ठिकाणी आपण नोकरी करतो तिथली लोकं देखील आपल्याला भयंकर त्रास देतात. मग असा जर त्रास होत असेल तर तुमच्या मनात काय येतं की सगळं काही सोडून लांब जावं, जीव द्यावा, आत्महत्या करावी? थांबा, जीव एवढा स्वस्त नाही की कोणीही तुम्हाला त्रास दिला की तुम्ही लगेच जीव देऊन मोकळे व्हाल. आत्महत्या हे महापाप आहे आणि ज्या व्यक्ती आत्महत्या करतात त्यांना कधीही मुक्ती मिळत नाही. त्यामुळे हे आयुष्य जे तुम्हाला मिळाले ते मौल्यवान आहे. ह्या आयुष्याच्या माध्यमातून चांगली कर्म करा, ही सगळी जी काही त्रास संकट आहे ती निघून जातील. त्यासाठी तुमच्या गुरूंना शरण जा. आणि यापेक्षाही महत्त्वाचं म्हणजे जर ही संकटं येऊच नये किंवा संकटांना आपण थांबू शकत नाही, जिथं आयुष्य आहे तिथं संकटं येणार. मग अशा वेळेला त्या संकटातनं ताट मानानं उभं कसं राहायचं आणि ह्या आगीतनं उडी टाकून पलीकडं कसं जायचं, तेच मार्गदर्शन मी माझ्या चॅनेलमधून तुम्हाला करत असतो. पण माझं दुर्दैव असं आहे की माझे व्हिडिओ आजकाल कोणाकडे पोहोचतच नाहीत. मे बी तुम्हाला नोटिफिकेशन मिळत नसेल किंवा मे बी माझा आवाज तुम्हाला आवडत नसेल किंवा तुम्हाला बोर होत असेल, पण माझ्या आवाजाला मी बदलू शकत नाही. आणि माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून मला तुम्हाला एकच मार्गदर्शन करण्याचा प्रयत्न असतो की तुम्हाला जो काही मार्ग दाखवतोय त्या मार्गावर पाऊल ठेवा आणि वाटचाल करा. त्या मार्गातून तुम्ही पाऊल ठेवून वाटचाल करायला सुरुवात केल्यानंतर तुम्हालाच फायदा होणार आहे, त्याचा मला कुठलाही फायदा होणार नाही. माझे सबस्क्रायबर जरी आज तुम्हाला एवढे दिसत असले तरीसुद्धा महिन्याकाठी फक्त शंभर दोनशे रुपये जमा होतात आणि हीच फार तर माझी कष्टाची कमाई आहे. काही जणांना वाटतं की तुम्हाला पैसे भरपूर मिळत असतील, तुमचे सबस्क्रायबर्स एवढे आहेत, पण खरं सांगायचं म्हटलं म्हणजे मला हा चॅनल चार वर्षापासून मी चालवतोय, मला ह्यात पंचवीस टक्क्यांपेक्षा कमी फायदा फक्त झालेला आहे. तुमच्यापर्यंत व्हिडिओ पोचवण्यासाठी मी खूप प्रयत्न करत असतो, पण माझे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत नाहीत. आजचा जो व्हिडिओ आहे तो फार महत्त्वाचा आहे. तुमच्या काही सूचना असतील, तुमचे काही प्रश्न असतील, तुम्ही कमेंटमध्ये मला विचारू शकता. तुमच्या प्रश्नांची यथाशक्ती उत्तरं देण्याचं काम मी नक्कीच करेन.
भरपूर जण मला विचारतात की आमच्या कुळदेवता आम्हाला माहीत नाहीत, आमची ग्रामदेवता आम्हाला माहीत नाही, मग देवाचं जर ते चुकलेलं असेल किंवा त्रास होत असेल त्यावेळेला तो त्रास नेमका करणीचा आहे की आपल्या कुळदेवतेचं भागवणूक न केल्यामुळं त्रास होतोय, हे सर्वस्वी त्या त्या कुटुंबावर आणि तिथला जो मेन सदस्य असेल म्हणजे हेड ऑफ the family त्यांच्यावर असतं. त्यामुळं आपल्या कुळाचा महापुरुष कोण आणि आपलं कुळ कसं सुरू झालं हे सर्वप्रथम तुम्ही जाणून घ्या. विषय थोडा किचकट आहे, पण वेळ देऊन जर तुम्ही ऐकलत तर तुम्हाला नक्कीच महत्त्वाची माहिती ऐकल्याचं समाधान मिळेल. त्यामुळे ह्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कारण जास्तीत जास्त लोकांपर्यंत ही माहिती पोहोचलीच पाहिजे. आता बघा, कुळाचा महापुरुष म्हणजे ज्या व्यक्तीपासून आपण कुळाची किंवा वंशाची सुरुवात होते ती व्यक्ती, त्या व्यक्तीला त्या कुळाचा महापुरुष म्हणतात. आता हा पुरुष एक सिद्ध पुरुष असतो, म्हणजे पुरुषाचे मानपान हे नेहमी गोड्यातच असतं, त्याला कधीच कडवा मानपान केला जात नाही. आता गोड्याचं मानपान म्हणजे गोडाधोडाचा नैवेद्य, पुरणपोळीचा जो शाकाहारी प्रकारात येतो ते गोड्याचं मानपान. इथं कसलंही प्रकारचं मच्छी मटण वगैरे असा कडवा मानपान केला जात नाही, कारण आपली देवता ही आपल्या कुटुंबाच्या आपल्या कुळाच्या उजव्या बाजूनं चालत असते आणि उजवा जो काही भाग आहे तो सात्विक असतो. आता महापुरुषाने ज्या देवीला किंवा ज्या देवाला सिद्ध करून घेतलेलं होतं तेच आपले कुळदेव म्हणजे आपले मायबाप आणि कुळदेवी म्हणजे आपली आई. देवाकडे आपले गाराणे कधीच थेट पोचत नसते, लक्षात घ्या. ते महापुरुषाच्या माध्यमातूनच पोचत असते आणि महापुरुषपर्यंत आपले गाराणे आपले पूर्वज पोचवत असतात. आता आपल्याच पूर्वजांमध्ये कोणी निर्वंशी किंवा कोणी खुण्या निर्वशी, तलखांबा, म्हारकी इत्यादी प्रकारचे असतात आणि त्यामुळेच त्यांना आपल्यासोबत घेणं देखील आवश्यक असतं. आता कुळदेवता कुळदेवी म्हटलं की त्याचबरोबर त्यांच्याबरोबर चालणारे राखणदारसुद्धा येतात. आता हे चाळे म्हणजेच राखणदार म्हणजे थोडक्यात काय तर देवी देवतांचे गण आहेत. देवी देवता कधीही थेट तुमच्या सहाय्याला येत नाहीत, ते ह्या राखणदारांच्या मार्फतच तुमची मदत करीत असतात. आणि जसं देवी देवतांचा मानपान असतो तसं ह्या राखणदारांचा देखील मानपान तुम्हाला करावा लागतो. कारण राखणदार जर तुम्ही त्यांचा मानपान केलात, त्यांचा तुम्ही जर योग्य ती सेवा केलीत तर देवी देवता तुमची देखील सहायता करत असते, कारण ते तितकंच गरजेचं आहे.
आता गावाची चतुर्सीमा ही तुम्हाला माहीत आहे. तर ज्या गावाला चतुर्सीमा असते त्या गावाला ग्रामदेवता ही येतेच. ग्रामदेवता आली म्हणजे तिचे राखणदार सुद्धा आले आणि राखणदार आले, ग्रामदेवता आली म्हणजे ह्या दोघांचा मानपान देखील आला. या मागील भूमिका आणि चालू भूमिकेची जोड करणारे देखील तितकंच गरजेचं असतं. आता मागची भूमिका म्हणजे ज्या गावात तुमचे पूर्वज राहिले होते आणि चालू भूमिका म्हणजे सध्या नोकरीच्या निमित्तानं तुम्ही जिथं वास्तव्यास आहात तिथं. तर आता समजा तुम्ही एखाद्या परमुलुखात वास्तव्याला आहात, तिथे नोकरी धंदा करत आहात, तर त्या एरियातल्या गावदेवीचा मानपान देणं देखील तितकंच गरजेचं असतं जेवढं महत्त्व आपण आपल्या मूळ गावच्या ग्रामदेवतेला आणि कुळदेवतेला देतो. विषय लक्षात घ्या. आता इथं दोन्ही ठिकाणच्या ग्रामदेवता आल्या, मग तसे त्यांचे राखणदार पण आले. परत दोन्ही गावाकडच्या सीमेची जोड देखील तुम्हाला करावी लागते आणि त्याबरोबर तुमच्या कुळाचा आकारसुद्धा येतो. आता कुळाचा आकार म्हणजे तुमच्या वंश परंपरेनुसार तुमचे पूर्वज ज्या देवतेला पूजायचे, ज्यांची राखण, ज्यांचा मानपान द्यायचे, तो संपूर्ण देवाचा म्हणजे तुमच्या कुळाचा आकार तो सुद्धा तुमच्या बाजूनं उभं राहणं तितकंच गरजेचं असतं. देवी देवता, महापुरुष हे त्यांचा आकार, ह्या त्यांच्या गोड्या शक्त्या आणि त्या सगळ्या ग्रामदेवतेचे आणि कुळदेवतेचे राखणदार म्हणजे त्या कडव्या शक्त्या. आता तुम्हाला माहीत असेल की गावचे जे राखणदार असतात त्यांना कधी पण बकरं भागवावं लागतं, कोंबडा द्यावा लागतो. म्हणजे हे जे चाळे आहेत, हे जे राखणदार आहेत ते कडव्या शक्त्यांचे असतात, त्या झाल्या कडव्या शक्त्या. पण देवीला म्हणजे जसं की ग्रामदेवतेला, कुळदेवतेला आपण जेव्हा नैवेद्य दाखवतो तो गोडा नैवेद्य असतो, शाकाहारी नैवेद्य असतो. तर असे हे दोन्हीही पक्ष कडवं आणि गोडवं तुम्हाला शोधून काढावं लागेल. आणि वेळोवेळी जर ह्या दोन्ही ठिकाणांची राखणदार जर आपण बरोबर घ्यायचे म्हटले तर त्यांचा मानपान देखील तुम्हाला द्यावा लागणार. आता याच्यासोबतच आपण जिथं राहतो तिथल्या जागेचा राखणदार पण असतो आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे जिथं सध्या आपण राहतोय तो राखणदार तिथल्या गावातली देवता आपल्या सोबत असावी लागते. म्हणून त्यांचा देखील मानपान तुम्ही कधीच सोडू नका. तुम्हाला माहीत नसेल तर तुमच्या एरियातल्या मंदिरातल्या पुजाऱ्याकडे जाऊन नीट चौकशी करून घ्या. आता ह्या जर सर्व गोष्टी म्हणजे ह्या जर दैवी शक्ती तुमच्या पाठीशी उभ्या राहिल्या म्हणजे तुमची रहाटी उभी राहिली.
बघा, गेल्या दोन वर्षांपासून तुम्हाला जे शब्दप्रयोग मी करतोय, जे शब्द वापरतोय की चेडा काय आहे, त्याच्यानंतर बायंगी काय आहे, त्याच्यानंतर आपली रहाटी, हे जे कुळाचा आकार असतो, तर हे सगळे शब्द आता तुम्हाला त्याचा अर्थ कळाला असेल की ह्या सगळ्या आपल्या मूळ गावाकडच्या देवी देवता आणि त्यांचे राखणदार आणि आपण सध्या जिथं वास्तव्याला आहोत तिथली देवी देवता आणि त्यांचं राखणदार, ही जर सगळी जणं तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभी राहिली तरच आपली रहाटी उभी राहते. आणि आपली रहाटी उभी राहिली म्हणजे आपला पाया भक्कम होतो. आणि जर तुमचा पाया भक्कम असेल तर कोणी किती काही जरी करणी केली नाही तर कोणी मूठ जरी मारली तरी त्याचा त्रास एक सेकंदाला सुद्धा त्याचा त्रास तुम्हाला होणार नाही. आता ही रहाटी कशी उभी करायची, कसा पाया भक्कम करायचा, जेणेकरून जर कोणी मूठ मारली किंवा कोणी कुठलाही तंत्रमंत्र सोडू द्या हो, कुठलंही हवन करू दे, नाही तर आपल्याला चेडासुद्धा सोडू दे, रहाटी जर उभी असली तर त्याची फक्त एक पाच टक्के दहा टक्के झळ तुम्हाला बसेल, पण तुमच्या केसाला सुद्धा वाकडं करण्याची हिंमत त्या दुसऱ्या तंत्रमंत्रामध्ये नसते. आता जर ही रहाटी तुमच्या पाठीशी उभी राहिली तर तुम्हाला कुठलाच त्रास कधी होऊ देत नाही. पण आता ती उभी कशी राहायची, तर उभी करण्यासाठी तुम्हाला गोड्या तसेच कडव्या शक्त्यांवर असलेली बंधनं मोकळी करणं भाग असतं. आता ह्यांची बंधनं मोकळं करणं म्हणजे त्यांची वेळोवेळी सेवा करणं, त्यांचा मानपान देणं, कारण ह्या शक्त्यांवर कोणी बंधनं घालत नसतं किंवा कोणी बंधनं ह्यांच्यावर घालू शकत देखील नाहीत. बऱ्याचदा ज्या वेळेला तुमचे प्रश्न मला प्राप्त होतात त्याच्यामध्ये लिहिलेलं असतं, मला माझ्या कुळदेवतेला बांधलेलं आहे, मला बांधलेलं आहे. बघा, कुळदेवतेला बांधणं कुणाच्या बाला देखील शक्य नाही, आजपर्यंत कधी असं झालेलं नाही. पण ज्या काही प्रेत बाधा असतात त्या सगळ्या प्रेताच्या मृत आत्म्याच्या ज्या काही वाईट शक्ती असतात त्या सगळ्या तुमच्या आजूबाजूला सोडल्या जातात. आणि मग तुमच्या आजूबाजूला ह्या शक्तींचं आवरण सोडलं की ऑटोमॅटिकली तुमच्या सोबत असणाऱ्या गोड्या शक्त्या ह्या लांब निघून जातात. दोघांमधलं कम्युनिकेशन जे कनेक्शन आहे ते तुटतं आणि मग ह्या शक्त्या तुमच्यापर्यंत पोचू नये म्हणून जी बंधनं टाकतात त्याला करण्या म्हणतात. आणि ह्या करण्या ह्या मुदतीवर असतात. काही वेळेला कोणाचा जीव घेण्यासाठी सुद्धा करणी केलेली असेल तर ती करणी केलेली जीव घेऊनच सोडते.
मला कोणालाही घाबरवायचं नाही, पण मला जे काही सांगायचं आहे ते तुम्हाला मी सांगितलं. त्यामुळं जर तुम्हाला रहाटी उभी करायची असेल तर तुमच्या मूळ गावातले जे जाणकरी असतील किंवा तुम्ही सध्या जिथं वास्तव्यास आहात तिथले जे जाणकरी असतील त्यांच्याशी संपर्क साधा. कोणत्याही पैशाच्या मोबदल्यात तुम्ही त्यांच्याकडं माहिती घ्यायला, म्हणजे मी तुम्हाला पैसे देईन, मला कृपया माहिती सांगा, असं कुठलंही विधान तिथं तुम्ही करू नका. तुम्हाला जसा वेळ मिळेल, जर तुम्हाला वेळ नसेल तर वेळ काढा, कारण तुमची सध्याची देवता आणि तुमच्या मूळ गावची देवता आणि त्यांचे राखणदार तुमच्यासोबत जर असतील तर तुम्हाला प्रगती करण्यापासून कोणीही वाचू शकत नाही. तुमची उत्तरोत्तर प्रगती होतच राहील आणि तुमच्या घरात लक्ष्मी पाणी भरेल. आता आज्ञा असावी. इति श्री गुरु दत्तात्रेय प्रणमस्तु. श्री गुरुदेव दत्त.